गुड मॉर्निंग विद्यार्थी मित्रांनो, आज आपण एक प्रॅक्टिस सेट पाहणार आहोत छान. त्या प्रॅक्टिस सेटमध्ये जे प्रश्न आहेत ते आपण तशा प्रकारचा काही घटक आपण केलेले आहेत प्रश्न, पण ह्या प्रॅक्टिस सेटमध्ये आपण जास्तीत जास्त जो सराव आहे तो करण्याचा प्रयत्न करणार आहोत. ठीक आहे, चला तुमच्यासमोर एक प्रश्न ठेवलेला बघा, हा दोन हजार सतरा साली एका परीक्षेत विचारला गेलेला आहे. हे चित्र कशाचं दिसतंय तुम्ही चित्र सांगू शकता. हे सूर्याचं आहे, मी इथं नाव लिहिलंय सन. ओके, मग this picture is about sun. ठीक आहे, मग find out the rhyming word असा प्रश्न त्याच्यामध्ये होता दोन हजार सतरा साली. Which is the rhyming word? Is this man, mud, fun? Yes, it is fun. म्हणजे काय होतंय, सनला जे शेवटचे दोन शब्द आहेत किंवा शेवटचा एक शब्द आहे तसा हे जे दोन शेवटचे शब्द आहेत असा होतो फन. ठीक आहे, अशा प्रकारचे प्रश्न आपल्याला परीक्षेत विचारले जातात. आले लक्षात? यामध्ये आपण जवळजवळ शंभरच्या वरती तुम्हाला याच्यामध्ये rhyming words मिळतील. ठीक आहे, म्हणजे या व्हिडिओच्या खाली ही पीडीएफ तुम्हाला उपलब्ध आहे. आपण सुरुवात करू. याच्यामध्ये rhyming words पहिला तुमच्यासमोर आहे. हा प्रॅक्टिस सेट तिसरा आपण पाहत आहोत याच्यातला इंग्लिश मधला. कॅट आहे, कॅटचा rhyming वर्ड आहे हॅट. दोन्हीचे अर्थ पण दिलेले आहेत. आता याच्यामध्ये पण शब्द आहे कॅट आणि हॅट. ओके, म्हणजे एटी एटी शेवटी आहे. इथं आहे सन आणि फन. आपण तोच प्रश्न घेतला होता बघा, सन आणि फन. ओके, शेवटच्या दोन शब्दांकडे लक्ष द्या, उच्चार करा, तुमच्या लक्षात येईल. Ball, tall, ball, tall. Tall म्हणजे उंच, बॉल म्हणजे चेंडू. यांचा उच्चारानुसार जा, अर्थानुसार घेण्याची गरज नाही. ठीक आहे, डे आणि प्ले हा शब्द परीक्षेला विचारला गेलेला आहे. डे आणि त्याला शब्द आहे प्ले. बघा बरं कुठं जुळतंय, तीन अक्षर जुळत नाहीत, ए वाय आणि ए वाय. ठीक आहे, डे आणि प्ले हे दोन अक्षर जुळतात. सोपे प्रश्न असतात, तुम्हाला त्याच्यामध्येच उत्तर दिलेले असतात, फक्त शोधायची वेळ असते. ठीक आहे, आता पुढचा प्रश्न आपण शब्द बघतोय आपण बॅट आणि रॅट. बॅट आणि रॅट, मग याच्यामध्ये सुद्धा शेवटचे दोन शब्द बघा, बॅट रॅट. पुढे आहे ट्री आणि बी. हा प्रश्न मुलांनी चुकवलेला होता परीक्षेमध्ये, ट्री आणि बी, कारण याला ऑप्शन दिलेले असतात दुसरे. इथं शेवटचे दोन अक्षर तुमचे जर बी बी जुळत असतील तर तो जुळतोय, बरोबर आहे. ट्री बी, बी म्हणजे काय, मधमाशी. ओके, त्याच्या पुढे आहे फिश आणि डिश. फिश म्हणजे काय, मासा. फिश म्हणजे मासा. ओके, त्यालाच rhyming words आहे डिश. हे बघा इथं तीन अक्षर जुळत आहेत, फिश आणि डिश. ओके, पहिलं जे अक्षर आहे ते फोनेटिक नुसार एफ फ डी डिश. ठीक आहे, डी.
हँड, सँड. हँड म्हणजे काय? शब्द काही काही तुम्हाला माहीत असलेले बरे, तुमची व्होकॅब्युलरी वाढायला हवी. इथं आहे अँड आणि इथं आहे हँड. बघा याच्यामध्ये, याच्यातही एक शब्द लपलेला आहे, अँड म्हणजे आणि, हा इथे सँड, हे दोन्ही समान आहेत म्हणून हे रायमिंग आहेत. ओके, पुढचा शब्द आहे स्काय आणि फ्लाय. आपण जास्तीत जास्त शब्द हाताखालून जाण्याचा प्रयत्न केला पाहिजे, जेणेकरून आपल्याला प्रश्नांची उत्तर लिहिता येतात. ओके, म्हणजे स्काय म्हणजे काय? Sky means what, what you can say, आकाश. आणि फ्लाय म्हणजे उडणे. हे बघा इथं दोन्ही हे दिलेलं आहे, अर्थ दिलेला आहे. ठीक आहे, तुम्ही झूम करून सुद्धा शब्द बघू शकता. आले लक्षात? पुढचा शब्द बघू, रन आणि बन. रन म्हणजे काय? पळणे. रन म्हणजे पळणे आणि बन, बन म्हणजे एक विशिष्ट प्रकारचा पाव असतो. ठीक आहे, हम्म बन, त्याचा उच्चार दिला, फक्त उच्चार दिलेला आपण, आपल्याला उच्चाराचीच गरज आहे. कार आणि स्टार, याच्यात सुद्धा मुलं चुकले होते बघा. कार आणि स्टार, हा जो ए आर आहे ना याच्याकडे लक्ष द्या. शेवटच्या तीन अक्षर जुळले नाही तर शेवटचे दोन जुळवा. एखाद्या याच्यात तुम्हाला अगदी शेवटी एक अक्षर सुद्धा जुळलेलं दिसेल. ओके, एक अक्षर सुद्धा. पुढे आहे बोट आणि कोट. बोट म्हणजे काय? B O A T boat आणि coat, C O A T coat. Boat म्हणजे होडी, कोट म्हणजे अंगावर जो परिधान केला जातो तो कोट. ठीक आहे, घातला जातो. त्याच्यानंतर आहे किंग आणि ring, K I N G king, ring. शिष्यवृत्ती परीक्षा असेल, ह्या खालच्या प्रज्ञाशोध परीक्षांमध्ये जवळजवळ लागणारे सगळे शंभर शब्द मी शोधून याच्यामध्ये घेतलेले आहेत. तुम्हाला दुसरा शब्दच येणार नाही परीक्षेचा, मी याची खात्री देतो. एवढा जर रायमिंग वर्डचा सेट, एवढे शंभर शब्द तुम्ही केले ना, तुम्हाला सगळे शब्द ह्याच्यामध्ये येतील. ह्याच्या व्यतिरिक्त रायमिंगला लवकर सापडायचा नाही प्रश्न. मागील प्रश्नपत्रिकांमध्ये आलेले सगळ्या प्रश्नांमधले शब्द आपण एकत्र केले. ठीक आहे, हम्म पुढचं हॉट आणि पॉट. हॉट म्हणजे काय? उष्ण, ओटी हॉट आणि पॉट. एवढे संपूर्ण शब्द तो पीडीएफ लिहून काढा, दोनदा वाचून काढा, तुमचा सराव होईल. बुक आणि लुक दोन्हीकडे बघा नीट, लुक आणि बुक. ठीक आहे, लुक म्हणजे काय? पाहणे, आणि बुक म्हणजे काय? पुस्तक. लुक म्हणजे पाहणे, बुक म्हणजे पुस्तक. पुढचा आहे डक. डक म्हणजे बदक. डक म्हणजे काय आहे? डक म्हणजे बदक. आणि ट्रक. आता इथं नीट बघा, duck D U C K duck आणि T R U C K truck. ठीक आहे, मग याच्यामध्ये इथं जर तुम्ही तीन शब्द जुळवायला गेले तर तीन शेवटचे जुळतात आणि हा चौथा जुळत नाही, पण तीन जुळले, दोन जुळले तरी पण तो रायमिंग होतो. ठीक आहे, डक म्हणजे कबूतर, बदक आणि ट्रक म्हणजे ट्रक. ठीक आहे, जे गाडी चार पायाची. रेड आणि बेड. रेड हा रंग आहे, त्याचा उच्चार बघा, आणि बेड म्हणजे अंथरून पांघरून जे आपण झोपण्यासाठी वापरतो. ओके, पुढचा शब्द आहे पेन. पेन आणि हेन. पेन म्हणजे काय माहिती आहे, एच ई एन हेन, सोपा आहे. हेन म्हणजे कोंबडी. ओके, जे सोपे आहेत आपण त्याच्यात वेळ घालवणार नाहीत. पुढचं पाहणार आहोत. हा जो शब्द आहे हा एकदा बघून घ्या. माऊस आणि house. Mouse, M O U S E, mouse, हे तीन शब्द बघा, H O U S E house आहे. याच्यामध्ये लपलेला शब्द कोणता आहे माहिती का? यूज. यूज म्हणजे काय? यूज म्हणजे वापर. यूज म्हणजे काय? वापर. आपल्याला मोठ्या शब्दातून छोटा शब्द काढण्याची सुद्धा एक एक प्रश्न येतो, बरोबर. Find out a smaller word from bigger word, येतोय लक्षात? त्याचा सुद्धा सराव करत चला. पुढचा शब्द आपण बघतोय बी आणि सी. बी म्हणजे काय? मधमाशी. सी म्हणजे पाहणे. ठीक आहे, जेव्हा आपण एखाद्या गोष्टीकडे बघतो ते सी, बरोबर, पाहणे. आणि याला होमोफोन माहिती का? होमोफोन याचा उच्चार सी येतो. आणखी एक होमोफोन आहे तो सी आहे. सी म्हणजे काय? हा सी म्हणजे समुद्र. हा सी म्हणजे काय? समुद्र. आणि होमोफोन म्हणजे काय? समान उच्चार असणारे. हे दोन्हीचा उच्चार सीच आहे, याचाही सी याचाही सी, पण स्पेलिंग मात्र वेगळे. आलं लक्षात? दोन्हीकडे लक्ष द्यायचं. होमोफोन सुद्धा तुम्ही केले पाहिजेत. हिल आणि will. Hill म्हणजे काय? हिल डोंगर किंवा टेकडी, ठीक आहे. आणि विल म्हणजे इच्छाशक्ती. I will do, मी करू शकतो. तुझी विल, त्याची विल खूप, will power खूप चांगली आहे, म्हणजे त्याची इच्छाशक्ती खूप चांगली आहे. Chair, bear. Chair C H. आता ह्याचं काय बघा, हे इथं जुळणार नाही, हा जुळत नाही, ठीक आहे. याच्यामध्ये शेवटचंच एक अक्षर जुळतं फक्त, फारसं हे काय असं विचार जाणार नाही. ओके, हा प्रश्न मला शोधून परत सांगा. पुढचं बघू आपण. एकच अक्षर जुळतंय त्याच्यात, असं आलं तर दुर्मिळ असतात असे प्रश्न. हा एवढा जो एक शब्द आहे ना एवढाच जुळतो फक्त. लाईट, ब्राईट. लाईट म्हणजे काय? L I G H T. Light म्हणजे चमकदार, प्रकाश. लाईट म्हणजे प्रकाश. आणि ब्राईट म्हणजे काय? तेजस्वी. ब्राईट म्हणजे चमकदार. याच्यामध्ये किती शब्द जुळतात बघा, I G H T, I G H T, चार शब्द जुळतात. आले लक्षात? पुढचं नाईट आणि काईट. आता हा होमोफोन होतो, नाईट आणि काईट, हा याच्यात बसत नाही, हम्म हा सुद्धा नाही. पुढचं बघू, ठीक आहे.
पुढचं बघायचंय म्हणजे न बसणारे सुद्धा शब्द आहेत काही जे जुळत नाहीत. हा याच्यात हा rhyming words होत नाही. डोर आणि फ्लोअर. डोर म्हणजे काय? दरवाजा. फ्लोअर म्हणजे जमीन. मग स्पेलिंग बघा, डोर आणि फ्लोअरचं बघा किती शब्द जुळतात? तीन शब्द जुळतात, डबल ओ आर. ओके, हा rhyming words होतो. बॉक्स, फॉक्स. बॉक्स म्हणजे काय? डबा, खोका. फॉक्स म्हणजे काय? कोल्हा. मग इथं जुळतात का? हो जुळतात. हे काय एफ ओ एक्स हे दोन शब्द जुळतात. याच्यातले जर आपण वेगळे शब्द काढायला गेलो तर या मोठ्या शब्दातून वेगळा काढला तर या बॉक्स मधून काय निघतो? ऑक्स. ऑक्स म्हणजे काय? बैल. ऑक्स म्हणजे काय? बैल. मग आता याचा अनेक वचन विचारलं तर ऑक्झेन. ऑक्झेन काय होतं? अनेक बैल. ठीक आहे. आणि याचा समानार्थी शब्द विचारला तर याचाच बैलाचा समानार्थी शब्द बुल. काय होतो? बुल. बुल म्हणजे सुद्धा बैल. ओके. आणि त्याची गाडी असते त्याला काय म्हणतात? Bullock cart. एका शब्दापासून तुम्ही किती शब्दापर्यंत जाऊ शकता. ओके. पुढचं नोज आणि रोज. नोज म्हणजे काय? नाक. आणि रोज म्हणजे काय? फुल. ठीक आहे. मग इथं तीन शब्द जुळतात. आता नोज, नाकाला चांगल्या फुलाचा वास येऊ शकतो. संदर्भ तसा काही नाहीये, फक्त आपण त्याच्यात लावला. पुढचं आहे रेन आणि ट्रेन. रेन म्हणजे काय? R A I N, rain आणि ट्रेन शब्द बघा, हा सुद्धा विद्यार्थ्यांनी चुकवलेला होता. A N A N. Rain म्हणजे पाऊस, ट्रेन म्हणजे गाडी. ठीक आहे, रेल्वे गाडी. हम्म रेन. पुढे स्टोन आणि बोन. स्टोन म्हणजे काय? दगड. स्टोन म्हणजे काय? दगड. ओके. आणि बोन म्हणजे हाड. मग हे ओ एन ई त्याच्यामध्ये लपलेला आहे. ह्या दोन शब्दांमध्ये एक समान शब्द लपलेला आहे, तो कोणता आहे? स्मॉल शब्द काढायचा म्हटला तर O N E O one. ठीक आहे. पुढचं गेम आणि सेम हा शब्द सुद्धा शोध घ्या बघा याचा. गेम आणि सेम कसा वाटतोय? गेम आणि सेम दोन्ही rhyming words आहेत का? हो आहेत. स्टोन आणि बोन सुद्धा होता. ओके. त्याच्यानंतर कुक आणि बुक, सोपा शब्द आहे, ह्याच्या पूर्वी सुद्धा बऱ्याच परीक्षांना विचारलेला आहे. कुक आणि बुक, शिजवणे. कुक म्हणजे काय? शिजवणे. आता कुक या शब्दाला वेगळ्या अर्थाने पण वापरला जातो. हा कुक म्हणजे कोण माहिती का? स्वयंपाकी सुद्धा असतो. कोण असतो? जो स्वयंपाक करतो ना त्याला कुक म्हणतात किंवा शेफ म्हणतात. ओके, ठीक आहे. ओके, पुढचं बघू बेड आणि हेड. बेड म्हणजे काय? अंथरूण. हेड म्हणजे काय?
डोके. मग याच्यामध्ये जुळणारा शब्द आहे ईडी. इथं फक्त शेवटचं एक अक्षर जुळतं डी. ठीक आहे, किती अक्षर जुळतं? फक्त एक अक्षर जुळतं डी. तरी बेड आणि हेड रायमिंग आहेत शेवटच्या एका अक्षरावर. पुढे टेन आणि मेन, सोपा शब्द आहे टेन आणि मेन. पुढचं ब्लू आणि ग्लू. ब्लू म्हणजे काय? निळा. ब्लू म्हणजे काय? निळा. आणि ग्लू म्हणजे काय? डिंक. ग्लूची बॉटल असते की नाही डिंकाची, त्याला ग्लू म्हणतात. ओके, पुढचा शब्द आहे कोल्ड आणि ओल्ड. कोल्ड म्हणजे थंड आणि ओल्ड म्हणजे जुना. ओल्ड म्हणजे जुना. ठीक आहे, ह्याच्यामध्ये दोन तीन शब्द जुळतात एकमेकाचे. संपूर्ण शब्दच खालचा हा रायमिंग आहे. कॅट मॅट आहे. त्याच्यानंतर केन आणि लेन. पुढचा शब्द काय आहे? केन आणि लेन. केन म्हणजे काठी. एखाद्याला समजा आपण त्या स्टोरीमध्ये पण ऐकलं असेल बघा की शेतकऱ्याने, फार्मरने केन घेतली आणि फॉक्सला बदडून काढलं, बरोबर. मग त्याच्यातली ही केन आहे. शब्द नवा वाटला तर लिहून घेत चला. केन म्हणजे काठी आणि लेन एल ए एन ई, आम्ही या या गल्लीत राहतो किंवा लेन मध्ये राहतो त्याची असते लेन. ठीक आहे, याचा उच्चार लेन आहे. ती लेन म्हणजे गल्ली. ओके, पत्ता सांगायचा असेल त्याच्यात सुद्धा असतं. पुढचं रॉक आणि lock. R O C K rock, L O C K lock. Okay, R O C K rock आणि लॉक. रॉक म्हणजे काय? खडक. रॉक म्हणजे खडक, लॉक म्हणजे कुलूप, ते माहिती आहे आपल्याला. ठीक आहे, नवीन शब्द वाटला तर लिहून घेत चला. नेट आणि पेट. नेट म्हणजे जाळे, पेट म्हणजे पाळीव प्राणी. नेट म्हणजे काय? जाळे. पेट म्हणजे पाळीव प्राणी. ह्याच्यापेक्षा वेगळे शब्द तरी विचारले जाणार नाहीत. <clears throat> पुढचं पुढचं पाहू. दोन शब्द राहिलेले आहेत. कप आणि पप. कप म्हणजे कप आणि पप म्हणजे कुत्र्याचे पिलू. ओके, त्याच्यानंतर सिंग आणि विंग. सिंग म्हणजे गाणे गाणे, विंग म्हणजे पंख. ओके, बग हा शब्द थोडा नवीन आहे, समजून घ्या. बग, बग म्हणजे किडा. बघा हा शब्द आणखी एका अर्थाने वापरला जातो. तुम्ही जर कॉम्प्युटर वापरत असाल, लॅपटॉप वापरत असाल तर त्याच्यामध्ये बग येतो. बग म्हणजे व्हायरस येतो. तो जो व्हायरस असतो ना तो एक प्रोग्रामच असतो. तो व्हायरस आला की तो काय करतो, त्यातले चालू प्रोग्राम बंद करतो आणि करप्ट करतो. मग तो झाला बग, तो किडा. आणि हा जो रग आहे ना तो आपण अंगावर घेतो बघा हिवाळ्यामध्ये. रग म्हणजे गालीचा, अंगावर घ्यायचा रग. ठीक आहे, हा बग विसरू नका. बग म्हणजे किडा जो त्रासदायक असतो, शेतकऱ्याच्या पिकावरही येतो आणि कॉम्प्युटरमध्ये येतो तो सुद्धा. तो एक इलेक्ट्रॉनिक प्रोग्राम असतो कोडिंगचा, जो कॉम्प्युटरमधले चालू प्रोग्राम्स खराब करतो किंवा कॉम्प्युटरमधून पाहिजे ती माहिती चोरून घेतो. ओके, चोरून घेतो. ठीक आहे, पुढचं बघू, क्राय आणि फ्राय. क्राय म्हणजे रडणे, फ्राय म्हणजे तळणे. ओके, चला पुढचा शब्द बघायचा आपल्याला. पुढचा शब्द आपण बघत होतो क्राय आणि फ्राय. क्राय म्हणजे रडणे, फ्राय म्हणजे तळणे. ओके, त्याच्यानंतर हा शब्द रायमिंग वर्ड आहे का? की आणि ट्री नाही. ओके, शब्दशः दिसत नाही. ठीक आहे, पुढचं बघू. आईस आणि माईस. यस, आईस म्हणजे काय? बर्फ. माईस म्हणजे काय? उंदीर. याच्यामध्ये रायमिंग आहे का? हो, तीन शब्द जुळत आहेत. पुढे आहे बेल आणि शेल. नवीन शब्द तुम्हाला ऐकायला मिळतील, ते समजावून घ्या. बेल म्हणजे काय? घंटा. आणि शेल म्हणजे काय? शंख, कवच. कासवाच्या अंगावर जे शेल असतं ना ते पण शेल असतं. ठीक आहे, आणि शंख असतो. हा, त्याच्यामध्ये गोगलगाय सुद्धा लपून बसते, तो पण शेल असतो. ओके, पुढचा आहे पिंक आणि ड्रिंक. याच्यामध्ये आहे का रायमिंग? पिंक म्हणजे गुलाबी, ड्रिंक म्हणजे पिणे. मग आता पिंक मध्ये शब्द काय होतोय बघा, I N K. आणि ड्रिंक मध्ये काय होतोय? I N K, drink. Okay, आहे रायमिंग. ठीक आहे, पुढचं बघू. टेल आणि नेल, ह्याच्यात आहे का रायमिंग? हो आहे. टेल मध्ये काय आहे? ए I L. आणि याच्यामध्ये परत N A I L, rhyming आहे. टेल म्हणजे शेपटी, नेल म्हणजे नख. ओके, पुढे पुढचा शब्द बघू, बियर आणि पियर. बियर म्हणजे काय? बियर म्हणजे अस्वल आणि पियर म्हणजे नाशपती. ते एक फळ नाही का हिरव्याचं येतं बघा, असं येतं दांडीचं. ओके, ठीक आहे, हिरव्या पेरू सारखं फळ येतं बाजारात आता. हा, त्याला पियर म्हणतात. काय म्हणतात? P E A R, pear. Okay, नाशपती नावाचं फळ आहे. ठीक आहे, शेवटचा शब्द आहे या घटकातला, याच्यातला बॅट आणि सॅट. ओके, बॅट आणि सॅट. ठीक आहे, ह्याच्यामध्ये ह्या घटकात आता आपण पन्नास rhyming words बघितले. किती बघितले? पन्नास रायमिंग वर्ड या प्रॅक्टिस सेटमध्ये आपण बघितलेले आहेत. ठीक आहे, मग आता याच्यापैकी हे जर एकदा दोनदा बघितले परीक्षेच्या आधी तर तुम्हाला वेगळा शब्द येणार नाही. जवळजवळ हेच येतील. कॉमनली यूज होणारे, वापरले जाणारे सगळे शब्द आपण बाजूला काढले. हा ही जी पीडीएफ आहे याची तुम्हाला व्हिडिओ खाली मिळेल. ओके, घटक आवडला असेल तर त्याला लाईक करायला विसरू नका, आपल्या मित्रांनाही सांगा आणि अजून जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. ओके, आता थांबतोय. Good day, bye.